अनुसूचित क्षेत्रातील बोगस आदिवासींच्या जात वैधता प्रमाणपत्रांची चौकशी आणि अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड वगळण्यासाठी Organisation for Rights of Human Thane जिल्हा शाखेनं जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांना निवेदन दिले. आफ्रोहचे जिल्हाध्यक्ष नरेश खापरे, महिला अध्यक्षा रेखाताई पाटील आणि इतर पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते. सर्वोच्च न्यायालयाचा जगदीश बहिराचा निर्णय पूर्वलक्षी प्रभावानं लागू नसताना या निकालापूर्वी अनुसूचित जमातीच्या जागा रिक्त केलेल्या आणि सेवा संरक्षित असलेल्या कर्मचाऱ्यांना तांत्रिक खंड वगळून सेवालाभ देण्याची मागणी करण्यात आली आहे. शासनाच्या 21 डिसेंबर 2019च्या निर्णयानुसार अवैध ठरवण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केलं होतं. तथापि 14 डिसेंबर 2022च्या निर्णयात एक दिवसाचा तांत्रिक खंड दिल्यामुळे अनेक विभाग वेतनवाढ आणि सेवालाभ देण्यास टाळाटाळ करतायत. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना सेवाविषयक लाभ देण्यासाठी तांत्रिक खंड वगळावा, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ द्यावा, तसंच अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना 10 सप्टेंबर 2001च्या वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सर्व सेवाविषयक लाभ मंजूर करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. अनुसूचित क्षेत्रातील नामसदृशाचा फायदा घेणाऱ्या बोगस आदिवासींचा जात वैधता प्रमाणपत्रांची विशेष चौकशी समितीमार्फत चौकशी करावी अशी मागणी आफ्रोहनं केली आहे. महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 10.51 कोटी असून त्यापैकी अनुसूचित क्षेत्रातील लोकसंख्या 39% आणि विस्तारित क्षेत्रातील लोकसंख्या 61% आहे. विस्तारित क्षेत्रातील लोकसंख्येला बोगस ठरवून आमदार, खासदार मतदार क्षेत्रांची रचना केली जाते. त्यामुळे बोगस ठरवलेल्यांना लाभ न मिळता अनुसूचित क्षेत्रातील 39% लोकसंख्येवरच आमदार, खासदार मतदार क्षेत्र घोषित करावं अशी मागणी आफ्रोहनं केली आहे. या निवेदनाद्वारे अनुसूचित जमातीचे आमदार आणि खासदारांच्या मतदारसंघाच्या रोटेशन पद्धतीनं बदल करावेत अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे.
सर, तुमचं नाव सांगा, काय नेमके मुद्दे आहेत, कोणकोणत्या मागण्यासाठी या ठिकाणी लाक्षणिक आंदोलन करतात?
मी घनश्याम मिढव, आफ्रोह ठाणे शाखेचा कार्याध्यक्ष. आमच्या मागण्या हेच आहेत की शासनाने जे 14/12/2019ला शासन परिपत्रक काढलं होतं, म्हणजे शासनाने GR काढलेलं होतं, त्या GRच्या अनुषंगाने सगळ्यांना जे अनुसूचित जमातीचे कर्मचारी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये महादेव कोळी, धनगर, मन्नेवारलू, 33 जमातीचे कर्मचारी, त्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांना जात वैधता न झाल्यामुळे त्यांचं अधिसंख्य पदावर त्यांना वर्ग केलं. 14/12/2022च्या अनुषंगाने त्यांना अधिसंख्य पदावर टाकल्यानंतर शासनाने त्या GRमध्ये स्पष्ट म्हटलं होतं की त्यांना सेवेचे जे काही फायदे असेल, सेवानिवृत्ती, सेवानिवृत्त वेतन विषय, ते सर्व फायदे त्यांना द्यावे. फक्त त्यांना एवढं म्हटलं होतं की अनुकंपावरती आणि त्यांना प्रमोशन देऊ नये, ह्या दोन शब्दांना वगळून इतर सर्व फायदे द्यावे, हे शासनाच्या शासन GR मध्ये नमूद असताना सुद्धा आजपर्यंत काही कर्मचाऱ्यांना, काही त्याच्या विभागातील कर्मचाऱ्यांना त्यांना वेतनवाढ देत नाहीये.
बोल. बाइट कर रहा हूँ, फोन करता हूँ, रुक जा. बाइट कर रहा हूँ, फोन करता हूँ.
त्यामुळे आमची पहिली प्रमुख वेतनवाढ सर्व कर्मचाऱ्यांना मिळावी हा आमचा पहिला मुद्दा आहे. आणि त्या अनुषंगाने त्या शासनाला आम्ही हेच कळवू इच्छितो की जो तांत्रिक मुद्दा आहे वेतनवाढच्या संदर्भात, त्यांनी तो वेतनवाढ वगळावं, शब्द तांत्रिक वगळावं हा आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्यानंतर दुसरी जी मागणी आमची अशी आहे की त्या 14/12/2022च्या अनुषंगाने त्यांना 4.2 नुसार जे कार्यरत कर्मचारी होते त्यांना ते बाहेर केले आणि त्यांना आतमध्ये सेवेत घेण्यासाठी अजूनही काही शासनाच्या विभागामध्ये अजूनही 4.2 नुसार कर्मचाऱ्यांना सेवेत घेतलेले नाही आहे. त्यामुळे तो सुद्धा महत्त्वाचा आहे की त्या कर्मचाऱ्यांना आम्ही त्या निवेदनामध्ये आमची लिस्ट दिलेली आहे, तर त्या कर्मचाऱ्यांना शासनात सेवेत घ्यावं ही दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी आमची आहे की सर्व जे काही SIT मार्फत आमचे जे विभागीय प्रमाणपत्र आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र मिळत नाही, ते प्रमाणपत्राबद्दल त्यांनी कठोर याच्यावरती निर्णय घ्यावा आणि ते सर्व जातीचे प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र मिळण्याबाबत त्याच्यातल्या ज्या काही अटी आहेत त्या शिथिल करण्यात यावे, एवढं मी बोलतोय. आणि अजून माझे